तर शुभ सकाळ सर्वांना. तर झाली माझी सकाळची सुरुवात आणि मी आता पारणावरून आले. सकाळचे सात वाजले. आज सहावी माळ आहे. तर पहाटे वाचायला गेले होते आणि आता चालले घरी. तर चला आता घरी जाऊन घरचं आवरायचं आणि पोरांना उठवायचं, अवधूतला शाळेत जायचं. भरपूर काम आहे सकाळचे. तर लवकर उठल्यामुळं कामं पण लवकर होत्या आणि वावरात पण कामं राहतात, त्याच्यामुळं मग उपवास पण सगळीच एक दाटी होऊन जाते. तर चला आता दिवसभराचे रुटीन तुमच्यापर्यंत मी शेअर करते. चांदूरच्या देवीच्या दर्शनासाठी आणि इथं यात्रा भरलेली आहे भरपूर अशी मोठी.
चला नाही इकडे घ्यायचं.
आणि सारखा पाऊस चालू इकडं. हा ना, पाऊस आला बरं. चला तुम्हाला मंदिर दाखवते.
तर आम्ही इथं चांदवडच्या देवीला गेलो होतो आणि तर इथं पोचलो आणि लगेच पाऊस चालू झाला. जेव्हा आम्ही घरातून निघालो त्या टायमाला अजिबात पाऊस नव्हता, पण नंतर खूप पाऊस यायला लागला आणि म्हटलं चला नवरात्र आहे तर उपवास आहे नऊ दिवसाचे, कुठेतरी आपण दर्शनाला जाऊ. पण मग ते पण खूपच पावसामुळे आम्ही थकून गेलो, कारण इतका जोरात पाऊस आला होता. तर पोरांना आमची हालत झाली थोडेसे. तर आम्ही ना मग जोरात पाऊस आला, मग आम्ही एका ठिकाणी पेढ्याच्या दुकानात लपलो. तर आता आम्ही देवीच्या मंदिराकडे चाललो आहे. अजून तर पाऊस काही नाही आला, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं दिसेलच का पाऊस किती आलेला आहे. तर आजी, मी, अवधूत, दोन्ही मुलं, आम्ही दोघं आणि आजी, आम्ही पाच जण आलो होतो. तर सासऱ्यांना पण म्हणलं होतं चला, पण ते नाही बोलले. ते म्हणे का मी घरी थांबतो. आणि इथं बघा आता भक्तीला थंडी वाजती आहे, तर तिला मग रुमाल बांधतोय. आता सकाळी जेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा निघालो घरातून त्या टायमाला ऊन म्हणजे गरम होत होतं, त्यामुळे आम्ही काही स्वेटर वगैरे काही आणलं नाही, कारण मोठ्या गाडीमध्ये गेलो, म्हटलं कशाला पाऊस वगैरे येईल. तर इथं आलो आणि इतका पाऊस चालू झाला, तर पाऊस थांबायचं काही नावच घेत नव्हता. आणि खूप अशी मोठी यात्रा भरलेली. इथं बघू शकता भरपूर अशी दुकानं लागलेली, पण पूर्ण
पेढे दस रुपयाचे पेढे.
आणि इथं जोरात पाऊस आलाय, त्याच्यामुळे आम्ही लपलेले पारणाखाली.
पेढे पेढे थांबा. नाही स्वतः पाव राहिली भाई आपलं.
बघू शकता तुम्ही भरपूर पाऊस आलाय.
का पडले पेढे पडे पेढे ते.
तर दर्शनाला आलो आणि बघा पाऊस तर उघडायचं नाव नाही घेऊन राहिला, जोराचा पाऊस आहे.
खायचं पेढा
आता आम्ही लपलो एका ठिकाणी. बाबू
आका तुला काय जागा
काय
दस रुपये का तुरतुरे.
मुसळधार पाऊस चालू आहे.
लपलोय आम्ही.
आम्ही आलोय आता चांदवडच्या दर्शना देवीच्या दर्शनासाठी. फार जोरात धुमाकूळ चालू आहे पावसाचा. हे बघा, अनेक दुकानदारांचे हाल आहे, कोणी ओल्लं होतंय, भाविकांचे पण हाल आहे. आणि तुम्हाला आता आम्ही ज्या ठिकाणी लपलोय ते दाखवतो. हे दुकानदार भाऊ आहे बघा, पाच पन्नास शंभर रुपयाच्या नफ्या तोटासाठी, परंतु जीवनाची लढाई लढावंच लागती कुठल्या कुठल्या संकटात. आम्ही या दुकानात लपलोय. हे बघा, आमची आई आहे, आमची घरवाली, ही बघती बघा, दस रुपये काही तुरतुरे खाती बघा.
<laughs> वेपर्स खाते.
हा देवदत्त लपला इथं मस्त.
<laughs> इथं छोटे छोटे मुलं काय कर करताय.
हे बघा, इथं लहानले मुलं बघा, त्यांना अपेक्षा असते आपल्या आईवडिलांसोबत आपण दोन रुपये कमवण्यासाठी प्रयत्न करावा.
<laughs>
परिस्थितीनुसार परिस्थितीनुसार लढावाच लागतं.
चांदोलीला चांदोलीला मस्त मोठी यात्रा लागेल,
फार मोठी यात्रा लागली आहे आणि प्रत्येकाला वाटतं का आपण दोन पाच रुपये कष्टाने कमवले पाहिजे.
पाळणे सुद्धा लागेल.
थोडक्यात कष्टानेच कमवले पाहिजे यासाठी प्रत्येकाचा प्रयत्न असतो. आता यांच्या दुकानाचे मालक कुठेतरी गेले बाजूला किंवा दुकान दाखवत असतील. बघा, ते भाऊ दुकान दाखतंय आणि हे दोघं मुलं बघा मस्त बसलेत, काहीतरी खाताय. त्यांना आनंद होतोय मी व्हिडिओ काढतोय म्हणून. पण मग तरी पण बापाच्या जिद्दीला आणि त्यांच्या लढाईला ते सपोर्ट सपोर्ट करतात. माझं बोलणं वाकडं तिकडं असेल समजून घ्या. मस्त आहे बा. या भाऊनी बाय का वरती छप्पर आहे, सारखा पाऊस येतोय आणि पाणी तुंबतंय.
<laughs>
पाच पाच मिनिटाला पाणी काढून द्यावं लागतं आणि ते पाणी वाहत वाहत इकडे येतंय बघा. तुफान पाऊस आहे.
ए तुला काय लागतं बाई? बिस्किट द्या पिशीतलं तिला, घे खाय. भूक लागली माय बाईला ग, पण पावसामुळे जाता आहे ना.
दस रुपये काय तुरतुरे घ्या ना, तुरतुरे
<laughs> तर पाऊस कमी व्हायचं नावच नाही घेतो ना. आम्ही इथं आता अटकलेलो आहे. तर बघा नारळ देवासाठी. आता पाऊस उघडलाय, थोडं थोडं बुरकट आहे. आम्ही आलोय आता मधी मंदिरात जायचंय, पण खूप बाहेर आहे इथं, त्याच्यामुळे आता बघू दर्शन झालं तर नाही बाहेरून गाभाऱ्यात दर्शन घेतो.
अगं बारा नाही म्हणायचं, रांगा म्हणायचं.
नाही हो, बाऱ्या म्हणते, बाऱ्या बाऱ्या इकडे गर्दी भरपूर.
दर्शनासाठी लागल्यावर रांगा म्हणायचं. लाईटीची शुद्ध.
मस्त लाइटिंग लावेल.
चला दस रुपये काय तुरतुरे. हा
काय म्हणत्या? हम्म
अरे ओ पेढे घ्या, पेढे घ्या, एवढे पेढे घ्या. अरे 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 अरे
हे लय भारी हो इकडं मस्त.
सर्वीकडेच भारी आहे.
चला पटापटा निघा पुढं, पाऊस आला परत मग जरा पाऊस आला आपण हे अटकून जातो. डोळ्यात जाईल बाई माग त्या तिथे टाकू.
नाही मी नाही आणलं.
या इडून आणायला द्या ना पैसे. बघ तू थंडी वाजली बाई तुला. काय केवढा दिला वाटे भर ना? तुमचा बरोबर आहे, खोललंच पाहिजे, नाही तर पॅकिंगच्या लगे विकायला नाही तर देवाच नावाने. मग काय ठेवा सगळं गहू ठेवा त्याच्यावर.
ठेवा जाऊ.
जा तुम्ही वा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. काय केले आता नेमकी पाऊस चालू आहे, उद्या काय करते काय माहिती.
तर आम्हाला उशीर झाला मंदिरातून यायला. आता आम्ही हॉटेलला आलोय. भक्तीला त्यांना जेवण करायचंय, आजीला, भक्तीला, तिच्या पप्पाला, अवधूतला आणि मला आहे उपवास. तर इथं काही असलं उपवास खाईल नाही तर मग घरी गेल्यावर काही खाईल. तुला भूक लागली बाई? कुठे आलो आपण मग सांग बरं.
हा
हा, आणि काय खायचं तुला? कोणची भाजी?
हा का तो न तो त्यांना नाही घेतला आज का मग?
हा पनीर.
हा
तर आम्ही इथं तर आम्ही इथं दौलत हॉटेलला आले, पिंपळगावच्या थोडं मागं आहे.
हा थोडंसं ना काय झालं होतं काय माहिती आहे का, पाऊस येतो ना, हा पावसाने सर पाय पहिले सर्वात पहिले पावसाने कार्यक्रम होतो.
तर आता हे काय घेताय काय नाही, जेवण करतील आजी ते.
जसं आपण म्हणतो ना आपल्याला तहान लागली, पाणी प्यानंतर फ्रेश होण्याचं, तसं सारखं पा झाडावर पाणी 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 तसं परिणामी सगळं.
आणि पाऊस तर चालूच आहे, अजून बाहेर पाऊस नाही थांबलेला. तर पावसामुळे आम्ही इथं हॉटेलमध्येच आता या जेवण वगैरे करणार आहे आणि इथंच थांबले थोड्या वेळ. साबुदाणा वडा घेतलाय मला मिस्टरांनी गरम गरम, कारण पनीर खायची नाही आहे. आणि हे पनीरची वाट बघताय बघा, माझा वडा आला पण.
घ्या, करा सुरुवात. भक्ती, तुला खायचा का वडा?
थांब थांब, थंड करते मी, थंड कर.
साबुदाणा उपवासाचा आहे बाई. आणि शंभर टक्के मध्ये खिचडी कच्ची असणार आहे, कारण घरचं ते घरचंच, बाहेरचं कौतुक
पण वेळ झाला, मग आता घरी जाऊन केव्हा करू?
नाही. सांगतो उदाहरण, खरं ते खरंच.
बाई तुला वाढून दिलं आप्पाने, जेवा तुझ्या हाताने खाय बरं का.
करा सुरुवात. गरम बरं का, चमच्याने खायचं त्यांना.
थंड आहे पोळी भाजी, अशा हाताने खाय. हा अशा मांडे घालून बस मस्त.
एकदम चांगली भाजी खाऊन पाहिजे. एक दोन घास खाय मग तुला कळलं लगेच.
चांगली आहे का भाजी?
टेस्ट सांगतो म्हणून बरं समोर. लिंबू मिरची आहे ना इकडं. आला तू पण
भक्ती छान आहे का भाजी बाई? खाल्ली का नाही अजून? आवर ना, अवधूत घे ना.
अजून कांदा कांदा लिंबू जरा. काका तुला भाजी घ्यायची का?
बाई तुला भाजी घ्यायची? काय घ्यायचं?
थोडी भाजी घे ना.
तुला केव्हाच भूक लागली होती ना? नको का? जेवा जेवा. घरी जायचंय आपल्याला आता. यायचं का नाही? आता आम्ही इथून निघतोय, जेवण वगैरे झाले आता सगळ्यांचे, आणि आता आम्हाला निघायचंय घरी, कारण उशीर वरती चाल जायचं आपल्याला घरी. ठेवून देते गाडी कोणाची, त्या हॉटेलवाल्यांची गाडी आहे. आणि बघा भक्ती खेळू राहिली. चल आजी आली का जायचं आपल्याला, नाही यायचं. चला तर मग आता इथंच व्हिडिओची एंड करते. आता भेटू नंतरच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.